नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. अल्पसंख्याक शाळा असलेल्या माध्यमिक विभागाची आपण आज जाहिरात पाहणार आहोत, तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, जवळील बेल आयकनला प्रेस करा. पाहिजेत Crescent Social Welfare and Education Society अकोटद्वारा संचलित. शाळेचे नाव क्रिसेंट उर्दू हायस्कूल, चिखलदरा, जिल्हा अमरावती. ही शाळा अल्पसंख्याक दर्जा प्राप्त, त्यासोबतच अनुदानित आहे. पाहिजेत क्रमांक 1ची जागा. पदाचे नाव शिक्षण सेवक, वर्ग 9 व 10साठी, म्हणजेच माध्यमिक विभागासाठी. पदसंख्या ही एक आहे. शैक्षणिक अर्हता म्हणजेच पात्रता BA BEd असणे गरजेचे आहे. शिकवण्याचे माध्यम हे उर्दू आहे. शाळेचा प्रकार हा अनुदानित आहे व दिनांक 4/12/2025, म्हणजे 4 डिसेंबर 2025 गुरुवारी उमेदवारांनी स्वहस्ताक्षरात अर्ज व मूळ प्रमाणपत्रासह स्वखर्चाने क्रिसेंट उर्दू हायस्कूल चिखलदराचे कार्यालयात सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत मुलाखतीकरिता उपस्थित राहावे. अध्यक्ष, सचिव, मुख्याध्यापक. माध्यमिक विभागाची जाहिरात आहे मित्रांनो. विषय उर्दू आहे. गरजू आणि होतकरू विद्यार्थ्यांपर्यंत नक्कीच व्हिडिओ हा तुम्ही शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा फायदा होईल. जाहिरात ही अमरावती जिल्ह्यातील आहे. जवळील सर्व विद्यार्थ्यांनी लक्षपूर्वक व्हिडिओ पाहून आपण पात्र असाल तर नक्कीच या संस्थेला भेट द्या. अशाच नवनवीन व्हिडिओ आणि जाहिराती पाहण्यासाठी आपल्या चॅनलसोबत जोडून राहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.